नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. महाळुंगे पडाळे येथे दोन तरुणांच्या तात्काळ मदतीमुळे एका स्थानिक महिलेचा जीव वाचला आणि चोरी करणारी एक वीस वर्षांची तरुणी पोलिसांच्या स्वाधीन केली. ही तरुणी वयोवृद्ध महिलेशी गप्पा मारत मारत लिफ्टमध्ये चौथ्या मजल्यावर गेली. वयोवृद्ध महिला तिच्या फ्लॅटमध्ये दार उघडून आत गेली, तोच तिच्या मागोमाग जाऊन या तरुणीने तिच्यावर जीवघेणा हल्ला केला. तिचा गळा ओढणीने आवळून गळ्यातली सोन्याचे दागिने काढून घेतले. अजून काय आहे सांग असं धमकावीत होते. वयोवृद्ध महिला प्रतिकार करत होती, पण तिला ती ओढीत बाथरूमच्या संडासच्या भांड्यात तिचे डोके कोंबले, वरून पाणी सोडले. गुदमरून महिला मरणार तेवढ्यात तिने डोके फिरवले आणि मला मारू नकोस, तुला कानातील आणि इतर सगळं सोनं आणि पैसे देते, मला सोड. वृद्ध महिलेने कानातल्या कुड्या काढण्यास सुरुवात केली. हात लावण्याचा प्रयत्न करताना समोर तिच्या फ्लॅटची काचेची खिडकी तिला दिसली आणि शेवटचा पर्याय म्हणून तिने डायरेक्ट खिडकीवर मुसंडी मारली आणि मोठ्याने ओरडली की मला वाचवा. समोर माझी पत्नी गॅलरीत उभी होती. तिने मुलांना हा प्रकार सांगितला आणि हे दोन तरुण तिथे मिनिटात पोहोचले आणि दार तोडून महिला वाचवली. भाडेकरू उभे राहून फक्त ऐकत होते, मदत कुणीच करत नव्हते. AADESH JANATECHA न्यूजतर्फे सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी सावध राहण्याची गरज आहे. कृपया अनोळखी व्यक्तींना घरामध्ये घेऊ नका, जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे, कोणावरही विश्वास ठेवू नका. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.